महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत तांत्रिक बिघाड झालेल्या मशीनबाबत मंत्री भरत शेठ गोगावले यांनी केलं भाष्य. तांत्रिक अडचण निर्माण झाल्याची व्यक्त केली खंत. मतदारांना मतदान करण्याचा वेळ वाढवून मिळण्याची मंत्री भरत शेठ गोगावले यांची मागणी. रायगडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील मतदान केंद्रावर सकाळपासून सातत्याने चार वेळा मशीन बंद पडल्याने तेथील आलेल्या मतदान केंद्रावरील मतदारांचा चांगलाच हिरमोड झालाय. यानंतर मंत्री भरत शेठ गोगावले यांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त करत मतदारांना वेळ वाढवून मागण्याची मागणी केली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बंद पडत आहेत, मशीन बदलून देत आहेत. मी आत्ता तहसीलदारांकडं चर्चा केली, तहसीलदारांनी मान्य केलं की बोलले काही मशीनी बंद पडल्यानंतर आम्ही त्यांना लगेच रिप्लेसमेंट करतोय, परंतु ठीक आहे, थोडंफार अडचण झालेली आहे, कारण मग लोक येत आहेत, लाईनीला ला-, राहत आहेत आणि मशीन बंद पडली, काही लोक परत पण जात आहेत, त्यामुळे काही ठिकाणी अडचण आहे. तर आमची मागणी आहे त्याच्यावरती जेवढा वेळ मशीन बंद पडेल तेवढा वेळ पुढं वाढवून द्यावा, म्हणजे सहाच्या नंतर जरी आम्हाला जर मतदार असले तर त्यांनी ते वाढवून द्यावं, हे माझी त्यांना विनंती.